रुपया, 1350, 1400 रुपया दो ठिकाण, 14, 14 5 10 रुपया, 15 25, 14 50, 1500 रुपया, 15 5 10 रुपया, 15 50, 15 55, 15 60, 50, 70, 75 रुपया, 80, 15 85 दो ठिकाण, 90, 95, 1600 दो ठिकाण, 16 5 10 15 16 50 रुपया, 55 60 65, 16 70 रुपया दो ठिकाण, 75, 16 80 रुपया, 85, 90, 95, 1700 दो ठिकाण, 1700 5 10 रुपया, 15 17 20 रुपया, 17 20 दो ठिकाण, 25 30 रुपया, 35 40 45 50 रुपया, 55 60 17 65 70 75 80 रुपया, 17 लक्ष्मी.
1780 रुपया. अभोणा सरकारी मंडी, 1780 रुपये.
13 30 35 40 45, 13 45, 13 45 50 55, 13 60 दोडिया पैसा 70 रुपया, 55, 13 75 80 85, 13 90, 13 85, 13 85 1 85 2 गुरस्त.
1385 रुपया. 1385.
90 12 9 95, 12 50 दो ठिकाण, 1300 रुपया, 13 5 10 15 20 25 30 35 40 45 50, 1350 1 50 तांबोळी.
1350 रुपया.
50 रुपया, 250 1 55 रुपया, 60 65 70 75.
300 रुपया.
300 रुपया.
बाहेर शाहू.
300, 305 रुपया.
10, 20, 30, 40, 50, 60,
10 15 20 25 30 335 40 45 50 55 60 3 65 3 65 1 65 2 बिजासने.
365 रुपया खात.
15 5 15 15 20 रुपया, 25 30 15 30 35 रुपया, 15 40 दो ठिकाण, 45 50 15 55 60 50 70 रुपया, 75 80 95 90 95 1600 दो ठिकाण, 16 5 10 15 20 25 16 30 35 40 45 50 रुपया, 55 16 60 रुपया, 65 70 रुपया दो ठिकाण, 16 70 75 80 रुपया, 85 90 95 रुपया, 1700 रुपया, 1700, 1700 रुपया कर तुमच्या 1700, 1702 50.
1700, 1700 रुपया. अभोणा सरकारी मंडी. कुठलं भाऊ?
अंबिका ओझर.
हा.
अंबिका ओझर.
अंबिका ओझर. बियाणं कोणतं आहे?
व्यवसाय.
घरगुती बियाणं आहे. अंबिका ओझर.
15 1 15 20 रुपया, 12 25 30 35 40, 12 45 50, 12 55 60 65 70, 12 70 70 त्रिमूर्ती.
1270 रुपया. 1270.
805 10 रुपया, 15 820 25 30 रुपया, 25 840 रुपया, 50 850 1 50 2 तांबोळी.
850 रुपया गोल्टा.
5 14 60 रुपया, 1500 रुपया, 15 5 रुपया, 10 15 15 20 25 50 रुपया, 15 55 60 रुपया, 65 15 65 दो ठिकाण, 70 75 रुपया, 15 80 85 90 रुपया, 95 1600 रुपया, 1602 16 5 रुपया, 10 15 20 25 16 30 रुपया, 35 16 35 16 35 1 16 40 45 16 45 50 रुपया, 16 55 16 55 1 55 2 सूर्या.
1655 रुपये. 1655.
975 रुपया चोपडा. 975 रुपया चोपडा.
17 5 10 रुपया, 50 रुपया, 17 55, 60, 65, 17 75, 75, 17 75, 1780 रुपया, 85, 90, 95, 1795, 1800 रुपया, 1800 रुपया, 1800, 5 10 रुपया, 1850 रुपया, 1855 रुपया, 1855, 1860, 1860, 1860, 160, 2 शांत रुपया.
पाच कर. मग आपण काय शांततेत घेतो?
1860 रुपया, 1860, Abhona सरकारी मंडी. एक 550 रुपया खाद, 550.
1400 रुपया, 14 5 रुपया, 10, 15, 14 20, 25, 30, 35, 40, 14 45, 50, 55, दो ठिकाण, 1455, 1455, 60 रुपया, 65, 70, 75, 1480, 85, 90, 95, 1500, 5 रुपया, 10, 15, 15.
15, 15, 15, 20.
20 रुपया, 1520, 15 20, 1, 20, 2, 3.
मीडियम आहे सर, तुम्हाला चालेल का हे? तुम्ही मोठे घ्या ना.
1520 रुपया, Abhona सरकारी मंडी.
9 25, 30, 50 रुपया, 950, 950, 1 50, 2 तांबोळी.
950 रुपया गोल्टा, 950 गोल्टा. 1000 रुपया, 1000 रुपया गोल्टा.
50 रुपया.
1400 रुपया, 1400 रुपया.
1600, 16 5 रुपया, 16 10, 15, 16 20, 25, 30, 35, 16 35, 16 40, 45, 50, दो ठिकाण.
पाच घाल. 15. 35, 45. 55.
55.
हे भाऊ, या इथं.
60 रुपया.
थांब, थांब.
65.
कर 17.
70.
75.
75.
1700.
1700 रुपया.
हा, तरी पाच राहू दे.
17 5, 17 5, 17 5.
मस्त खराब नाही गेले वाटतं.
17 5 2.
सोडला का ना?
1705 रुपया, Abhona सरकारी मंडी. कुठलं आहे?
देसगाव.
देसगाव. बियाणं कोणतं आहे?
हे बियाणं नाही सांगता नाही, गावठीच आहे.
गावठी बियाणं आहे.
11, 11, 25, 30.
1705 रुपया. 1200 रुपया गोल्टा, 1200 रुपया सुपर गोल्टा. 1760, 65, 70, 1775, 1780, 85, 1790, 1790, 95, 1795, 1800 रुपया, 18 5, 18 5, 5 10, 18 15, 18 20, 25, 18 30, 50, 18 55, 60, 18 65, 70, 18 75, 18 80, 18 85, 1890, 95, 1900 रुपया, 1905, 1905 1, 5 2, 1905 3. अभोणा सरकारी मंडी, 1905 रुपया, सुपर क्वालिटी. 1715, 1720, 1725, 1730, 35, 1740, 45, 1750, 1755, 60, 1760, 65, 70, 1775, 1780, 85, 1785 1, 85 2, 3. अभोणा सरकारी मंडी.
925 करे.
930 रुपया, 950, 950, 960 रुपया, 65, 70, 75 रुपया, 80, 9 990 दो ठीक, 95, 1000 रुपया दो ठीक, 1005, 10 रुपया, 15, 20 रुपया, 25, 30, 35, 1040 रुपया, 45, 50, 55, 60 रुपया, 1065, 70 रुपया, 75, 1080 रुपया, 85, 90 रुपया, 95, 1100 रुपया, 11 5 10 रुपया, 15, 20, 25, 11 30 रुपया, 35, 40, 50, 1155 रुपया, 1155 1 55 2 100 रुपया.
1155 रुपया, 1155.
1400 रुपया, 1400 2, 14 5 10 रुपया, 14 15, 14 20, 14 25, 30, 35, 40, 50, 50, 14 5, 14 60 रुपया, 70, 14 75, 80 रुपया, 85, 14 1500 दो ठिकाण, 15 5 10 रुपया, 1550, 1555 रुपया, 60, 65 रुपया, 70, 75 रुपया, 1580, 1580, 1 80 200 रुपया.
1500.
ए, जाकीरचे 1650 कर.
1650 रुपया, 1650, 1650 55 दो ठिकाण, 1660, 65, 70, 75, 1680 रुपया, 1700 रुपया, 1700 दो ठिकाण, 1700 रुपया कर, 1705 10 रुपया, 15, 20 रुपया चालू आहे ना, 1725, 30 रुपया, 35, 1740 रुपया, 1740, 45 रुपया, 1745 1 45 दो गोरत.
1745 रुपया, अभोणा सरकारी मंडी.
1450 रुपया, 1500, 1500 रुपया, 1500, 1505 दो ठिकाण, 10 रुपया, 15 15, 20 रुपये, 25, 30, 15 35, 40, 50 रुपया, 1555, 60, 65, 70, 1575 रुपया, 80, 1585, 90, 95, 1605 रुपया, 10, 15, 16 25, 30, 50, 1650 1 50 दो गुरत.
काय भाव रे?
1650.
नमस्ते.
1650 रुपया, अभोणा सरकारी मंडी.
14 5, 14 5 1 5 2, गजानन.
1405 रुपया.
1405 रुपया.
1405.
14 1500 रुपया, 15 5 50 रुपया, 15 5 50 60 65 रुपया, 70 75 रुपया, 15 80 85, 1600 रुपया, 1605 रुपया, 10, 15, 16 25, 30, 35, 16 40, 45, 50 रुपया, 16 55, 60 रुपया, 65, 70, 75, 1680 रुपया, 85, 1685, 90 रुपया, 1690 1 90 महालक्ष्मी.
1690 रुपया, अभोणा सरकारी मंडी.
50, दो ठिकाण, 1555, 60 रुपया, 65, 70, 1575, 1575.
70. 75 का?
1575.
80.
80 रुपया, 1585.
नको आता.
1585, 85 दो महालक्ष्मी.
1585 रुपया.
1100 रुपया, 11 5 10 2 संत रुपया.
1210 रुपया.
1500 रुपया,
1775 रुपया.
70 रुपया, 800, 2 805 रुपया, 50 रुपया, 855, 60 रुपया, 70, 75 रुपया, 85, 90, 50, 1600 दो ठिकाण, 16 5 10 15 20 25, 16 30 35 40, 16 40 45 50, 16 55, 16 55 60 रुपया, 16 65, 70 रुपया, 16 80, 1700 रुपया, 1700 रुपया का 17 दो संत रुपया.
1775 रुपया, अभोणा सरकारी मंडी. सुपर क्वालिटी. 1775 रुपया. 1700 रुपया, अभोणा सरकारी मंडी, 1700 रुपया.
702 संत रुपया.
700 रुपया गोल्टा.